मुंगळा गावाच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामपंचायतीकडून ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. गावातील हजारो नागरिकांच्या उपस्थितीत ही ग्रामसभा पार पडली. मुंगळा प्रतिनिधी. मुंगळा ग्रामपंचायतीकडून ऑगस्ट रोजी सभासदांना नोटीस काढण्यात आली होती. त्यानुसार ऑगस्ट रोजी गजानन महाराज संस्थान येथे सरपंच, सचिव आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीत ग्रामसभा पार पडली. 10 वर्षांच्या इतिहासात ही पहिलीच वेळ होती की नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. त्यामुळे ग्रामसभेत उत्साहाचे वातावरण होते आणि नागरिकांनी विविध विषयांवर ठामपणे चर्चा केली. गावाच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आलेला असूनही गावात रस्ते चिखलमय आहेत. नाल्याचे पाणी रस्त्यावर वाहते, तर नळाचे पाणीही नियमित मिळत नाही. ग्रामपंचायत करपंटीच्या नावाखाली लाखो रुपयांची वसुली केली जाते, मात्र सुविधा मात्र शून्यच असल्याची तक्रार नागरिकांनी केली. अनुसूचित जाती, नवबौद्ध, आदिवासी आणि ओबीसींना मिळणाऱ्या घरकुल योजनेतही अन्याय झाल्याचे ग्रामसभेत नागरिकांनी ठामपणे मांडले. मुंगळा ग्रामसभा विशेष म्हणजे गावात मागील 1000 वर्षांपासून राहणाऱ्या नागरिकांना नमुना 12 मिळत नसल्याने घरकर्ज व इतर सुविधा मिळत नाहीत. काही नागरिकांकडून हजारो रुपये घेऊन 19मध्ये नमुना 65 देण्यात आला, मात्र त्यात फसवणूक झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या कारणावरून ग्रामसभेत अतिक्रमणधारक व रहिवासी संतापले. ग्रामपंचायतीने योग्य माहिती द्यावी अशी मागणीही नागरिकांनी केली. या ग्रामसभेला सरपंच नीताताई राऊत, उपसरपंच गणेश राऊत, सचिव घुगे साहेब व सर्व सदस्य उपस्थित होते. शेवटी नागरिकांनी 19 दिवसांच्या आत ग्रामविकास निधी आणि ग्रामपंचायत कामकाजाचा संपूर्ण तपशील द्यावा अशी मागणी केली आहे. मुंगळा गावात 10 वर्षांनी झालेल्या या ग्रामसभेत नागरिकांचा उत्साह जरी ओसंडून वाहता ना दिसला तरी ग्रामपंचायतीच्या कामकाजाबाबतचे प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिले आहेत. पाहत रहा news1washim.
त्या ऑपरेटरच्या जागेसाठी पाठपुरावा करा, त्याचा कोणाला अहवाल पाठवायचा ते पाठवा, त्याची नोटीस काढायची ते बघा किंवा.